या व्हिडिओ. कुठले येतो हे? कुठले येतं? हा, बरं बरं. कोणता तालुका, जिल्हा? अहमदपूर आहे का? बरं. दाती कशी आहेत? सहा सहा. काय सांगितलं किंमत? 31. कामाला याला कसं आहे थोडं? कामाला कसं चांगली ना? मारण्याची गॅरंटी राहील पण. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे, मोठ्या मापा जोड आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
7972137224.
79 72 13 72 24.
72 13 72 24.
ठीक.
1 1
दाती किती तर?
4 4.
चार चार. 170 सांगायली. कामाला याला कसं आहे?
कामाला लावून घ्यायची.
बरं बरं, लावून मारण्याची खात्री राहील का?
मारायची गरीब आहे.
बरं बरं. हां, नंबर सांगा ना तुमचा नंबर.
78 20 95 54 26.
78 20 95 54 26. नाव काय तुमचं?
दत्ता घोगरे.
गाव?
आनंदवाडी.
आनंदवाडी. वया, काय सांगितलं किंमत?
140 हो.
140. दाती कशी आहेत?
आजच आहेत दोन्ही.
दोन्ही आदत का? कामाला काय लागले का?
कामाला लावून.
मारण्याची गॅरंटी आहे?
सगळी गॅरंटी आपली.
कोण्या गावच्या?
चाकूर.
चाकूर. मोबाईल नंबर आहे का?
हा.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर सांगा.
नायटा असेल, एक वेळा आवश्यक खात्री करून वापरून बघा.
87 88 18 98 73.
आपल्या सेवेमध्ये आपली कंपनी आहे आणि कंपनीचे फायदे 110% गॅरंटेड प्रोडक्ट आहे.
बरं, फुल गॅरंटी.
एक वेळा आवश्यक वापरून बघा. आपल्या स्टॉलवर या, आपल्या गाडीजवळ या, थोडंसं पहिले लावून बघा. लावून बघितल्याशिवाय अनुभव येणार. वापरून बघा माऊली. कंबरदुखी, डोकेदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, लचक, 11 कंटेन्स आणि 11 फायदे बरोबर असेल. मुक्का मार व वातीच्या त्रासासाठी एक जबरदस्त क्वालिटीचा प्रोडक्ट. कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, लचक, मोच, मुक्का मार. थोडं या आपल्या गावामध्ये, आपल्या बाजारामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या स्टॉलवर या, आपल्या गाडीजवळ या, थोडंसं पहिले लावून बघा बरं.
मागितले का नाही? नाही का?
कोणाला गचकरणं असेल, इसबगोल असेल, चट्टी खाज असू द्या म्हणून, ओली खाज असेल, सुकी खाज असेल, गचकरणं असेल, इसबगोल असेल, चट्टा असेल, नायटा असेल, काळा चट्टा असेल, पांढरा चट्टा असेल, लाल चट्टा असेल, थोडंसं पहिले लावून घ्यायचं, गरम पाण्याने धुवून घ्यायचं, साबण शॅम्पू वापरायचं नाही.
हो, काय सांगायचं जोडायची किंमत? 1.25. जाती कशी तर? 2 4. कोणता दोन आहे? पलीकडला आहे का? हे चार इकडला. कामाला कसे बरं? बरं बरं.
100% गॅरंटी आहे. खात्रीने एक वेळा आवश्यक वापरून गुडघ्याला, कमरेला, पाठीला, मानेला, खांद्याला, डोक्याला, जिथे तिथं थोडंसं ट्रायल म्हणून लावून बघायचं.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मारण्याची गॅरंटी आहे का? बरं बरं.
आपल्या गुडघ्याला, कमरेला, पाठीला लावून बघायचं.
मोबाईल नंबर आहे का?
क्वालिटी सर्वात जास्त एक अनंती
सांगा ना.
75 17 87 52 24.
75 17 87 52 24.
डोकेदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, लचक, मोच, मुक्का मार, हड्डीचा मार असेल, एक वेळा आवश्यक वापरून बघा.
किमतीला जमवून द्या फक्त. ठीक आहे.
हड्डीचा मार असेल, मुक्का मार असेल, वातीचा त्रास असेल, घरामध्ये वयस्कर माणसाला
बघून घ्या मित्रांनो मागून पुढून. काय सांगायचं जोडाची? काय सांगायची किंमत? 1.80. दाती कशी तर?
ते आदत आहेत.
दोन्ही आदत का?
हां, कामाला लावल्यात.
कामाला लावलेली? बरं. मारण्याची खात्री आहे का?
नाही मारणार, भाकरवाडीचे आहेत.
बरं बरं. कामाला असे दिवसभर चालत का? उभाटे आणले आहेत का?
दिवसभर दिवसभर.
दिवसभर चालते का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
75078
75078
33947.
33947. नाव काय तुमचं?
राजेंद्र गडदे, भाकरवाडी.
बरं. गाव? भाकरवाडी. ठीक. किमतीला जमून द्या. ठीक आहे.
हो, जमले तुम्हाला होते की मागं.
हो, जमलं. ठीक आहे, जमलं. कुठला आहे जोड? कोण्या गावचेच? बरं बरं बरं. काय सांगायची किंमत? काय सांगायले? किती? 21 का? बरं बरं.
दात लावले आहेत का? दात लावले आहेत? बरं, दोन दोन झाले. मोबाईल नंबर आहे का? सांगा ना.
हा,
हा, तेच आहे का? नंबर सांगा ना भैया, तुमचा नंबर सांगा ना.
नंबर
हां, सांगा.
93.
93.
हां.
पुढे?
25.
25.
60.
60.
67.
67.
13.
13. बरोबर नंबर. नाव काय तुमचं?
तुकाराम.
ठीक.
हो, चालेल नाही वासर आहे.
हो ना, कामाला चांगली ना वासर?
नंबर एकचे वासर आहे इथं.
बरं, मार्के काय?
पोटा खालून जाऊ द्या 5 वर्षाच्या लेकरला.
फुल फुल गॅरंटीचे ते कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
मारले तर फुल गॅरंटी, फुल. मग समजे समजे समजे.
ठीक आहे.
बायना धरू द्या, लेकराला धरू द्या, कुणाही धरू द्या.
बरं
पोटा खालून जाऊ द्या की.
बरं बरं बरं, फुल गॅरंटीचे गोरे.
हो.
कोण्या गावाचे आहेत गोरे?
अहमदपूर.
अहमदपूरचे आहेत का? काय सांगाय किंमत? 1 लाख. दाती?
दोन दोन आहेत.
दोन दोन दाताला. कामाला कसं आहे बरं?
लावून दिवसभर लावून हाणून द्या पैसे द्यायचे.
लावून देणार ना? बरं बरं, दिवसभर लावून देणार.
आणला मी 40-45 एकर दोन येडे ओळखून
बरं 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 बरं. मारण्याची खात्री आहे का बरं?
मारणार.
गरीब आहेत का? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का तुमचा? सांगा.
93 07 54 61 08.
93 07 54 61 08. नाव काय तुमचं?
गिरी.
गिरी. हे जरा फुसकून करते का नवीन माणसाला?
नाही, नवीन करते पण काय करणार, बाया डोक्याला आणता येत नाही.
बरं बरं, काय करत नाही ना? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला काळा टिक्का जोड आहे, एकदम जबरदस्त. भैया काय सांगायचं जोडायची किंमत? हा,
याचे 1.65.
1.65. दाती आलेली आहेत का?
दाती हे सहा हे आलाय.
पलीकडला सहा आलेला, अलीकडला. बरं, सांगा 1.65. द्यायची काय होईल?
द्यायचे देऊ ती हिसाबात.
बरं, कमी जास्त करून देणार.
हो, देऊ.
बरं, कामाला चांगला आहे ना?
आम्हाला उभं राहून घ्या ना.
मार्का काय?
काय?
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9130494351.
नाव काय तुमचं?
अविनाश कराळे.
ठीक आहे. गाव?
पारवा.
पारवा.
हो. याची काय सांगायची?
त्याचे 52.
52. दाती कसं आहे?
दाती आलाय.
दाती आलेला आहे का? बरं बरं. कामाला कसं आहे?
आम्हाला गॅरंटी.
बरं बरं, फुल गॅरंटीच आहे.
हो.
ठीक आहे. तीन आणली आज. काय सांगेल किंमत जोडाची? काय सांगेल किंमत? 140. दाती कशी बरं? दाताला कशी दाता? सहा. कोणता आहे सहा? इकडला सहा आहे का ते? मोबाईल नंबर आहे का मामा तुमचा? पाठ आहे का नंबर? नाही का? बरं. गाव कोणतं म्हणजे तुमचं? राणी सावरगाव का? ठीक. भैया, काय सांगितलं किंमत जोडाची? 1.5 लाख का? कामाला यायला कसं आहे?
हा, फुल.
गॅरंटीच आहे.
कामाची.
बरं बरं. मारण्याची खात्री आहे?
समजा.
पूर्ण खात्री आहे.
हा.
मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे पूर्ण, शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. पांढरा पांढरा कलरमध्ये आहे, बघून घ्या.
देवणी आहे.
देवणी.
उभा राहून दिवस निघाल्यापासून नाव तुपात संध्याकाळी सोडाच दिवस मावळस.
बरं बरं. दिवसभर हा ना उभाट आहे, काहीच अडचण नाही.
काहीच नाही, काहीच.
मोबाईल नंबर आहे का तुमचा?
हा.
सांगा ना.
8999.
8999.
9786.
9786.
31.
31. नाव तुमचं?
विकास शेळके.
ठीक. पलीकडा कुठला आहे ते?
हा.
ते?
ते बी हा आमचाच आहे.
बरं, काय सांगा त्याची?
त्याचे 51,000.
दाती आलेला का ते?
हा.
बरं बरं, ठीक आहे. फायनल काय होईल त्याची?
अण्णा, शेवट किती जायचा आपलं?
ह्याची काय होईल फायनल मामा? ह्याची काय होईल फायनल किंमत?
फायनल 45.
बरं बरं, ठीक. 1 लाख लिहून दिले. बरं.
जमलं का मग इकडे ना?
कुठं दिली? नळेगाववाल्याने घेतली का? लाखाला दिले का?
1,01,000.
1,01,000. दाती कशी आहेत?
दोन दोन आहेत.
दोन्ही दोन दोन दादा. कामाला कसं आहे?
कामाला कशाला लावून येऊ, गाडीला लावा, नांगराला लावा.
बरं. मारण्याची खात्री राहील?
गॅरंटी, गॅरंटी. मारला बिला तर वापस घेऊ.
बरं बरं, फुल गॅरंटीची?
हा, फुल गॅरंटी.
1,01,000 दिला.
1,01,000 ऐकले.
बरं बरं, ठीक आहे. नाव काय आपलं?
हनुमंत बोंगाळे.
गाव?
अडोती.
ठीक आहे.